नमस्कार. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्यात गणपती बाप्पा सुख समृद्धी लावो ही Sharayu's Kitchenतर्फे प्रार्थना. तर आपण वेगवेगळे भात बघतोय, तर आज आपण केरला स्टाईल टॅमरीन राईस बघणार आहोत. तर चला आता आपण टॅमरीन राईस करायला घेऊया. आपल्याला टॅमरीन राईस करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण एक मसाला तयार करणार आहोत. तो मसाला तयार करण्यासाठी आपल्याला पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले म्हणजे काय, तर मेथी, त्याचबरोबर जिरे, उडीद डाळ, हरभऱ्याची डाळ आणि धने. हे सगळं तुम्हाला प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता हे छान आपल्याला गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचे. ह्याचा छान खमंग वास आला की आपण हे गार करून मिक्सरमधून दळून घेणार आहोत. आपण ज्या पॅनमध्ये मसाला भाजला होता त्याच पॅनमध्ये तेल टाकायचं. तेल आपलं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी, हिंग, जिरे, हळद हे सगळं टाकून झालं, चांगलं तडतडायला लागलं की त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये जो आपण चिंचेचा कोळ करून ठेवलेला आहे, म्हणजे चिंच भिजत घातलेली आहे तासभर आणि त्याचा कोळ करून ठेवलेला आहे, तो कोळ घालायचा आहे. आपल्या आवडीनुसार तिखट घालायचं आहे. कोणाला थोडासा तिखट आवडतो, कोणाला थोडासा कमी तिखट आवडतो. त्याचबरोबर गूळ घालायचा आहे आणि हे चांगलं शिजवून द्यायचं. हे छान शिजायला लागलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हा थोडासा आंबट, गोड, तिखट असा छान लागतो. त्याबरोबर ओलं खोबरं आणि कोथिंबीर.
हे एकसारखं हलवून घ्यायचं. ह्याची छान अशी स्लरी तयार होते. आता ह्यामध्ये आपण जो तयार करून ठेवलेला आहे तो मसाला घालायचा आहे. ह्याने खूप छान स्वाद येतो. आणि आपण जे हे आता छान चटचटायला लागलेलं आहे, ह्यामध्ये पाणी घालायच्या आपल्या भाताच्या गरजेनुसार. एकसारखं हलवून घ्यायचं. आता ह्याची थोडी टेस्ट बघा. हे पाणीसुद्धा आंबट गोड तिखट लागलं पाहिजे. वा, मस्त आंबट गोड तिखट. आणि थोडासा मला अजून मसाला घालावा वाटतो. मसाला काही जणांना कमी आवडतो, काही जणांना तिखट म्हणजे थोडा जास्त आवडतो. आपल्या तां पाण्याला छान उकळी आलेली आहे. असा हा तांदूळ दहा ते पंधरा मिनटं मी पाण्यात भिजवून ठेवले. आपल्या आवडीनुसार तांदूळ घ्या, म्हणजे बासमती घ्या, इंद्रायणी घ्या, तुम्हाला जो आवडेल तो तांदूळ घ्या. आणि आता तो तांदूळ ह्यामध्ये घालायचा. हा थोडासा मऊ भात होतो. केरळमधल्या सगळ्या देवळांमध्ये अतिशय छान हा भात मिळतो प्रसाद म्हणून. द्रोणांमधून मिळणारा गरम गरम भात चवीला अतिशय छान लागतो. तो आपण करून बघा, खूप मस्त भात होतो. आता मात्र गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची. उकळी आली की मग भात मुरायला ठेवायचं. आपला गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बिन लसूण कांद्याचा टॅमरीन राईस तयार आहे. आपण एका डिशमध्ये तो काढलेला आहे. वरून तुपाची धार घालून सर्व करूया.